Marathi katha भक्तीचा दीप. सह्याद्रीच्या दरीत वसलेले निरंजनपूर गाव सकाळच्या पहिल्या सूर्यकिरणांनी उजळून निघालं होतं. पक्ष्यांची किलबिला, नदीवर पसरणारा सोनेरी प्रकाश आणि मंद वाऱ्यात घुमणारा दत्तनाम या सगळ्यांमुळे जणू संपूर्ण गावावर दैवी कुसुमांचा वर्षाव झाला झाली आहे असं भासत होतं. याच गावात गंगाधर नावाचे एक वृद्ध भक्त राहत होते. त्यांची पांढरी दाढी, शांत चेहरा आणि डोळ्यावर डोळ्यातला भक्तिभाव पाहिला की लोक नकळत त्यांच्या चरणी नम्र व्हायचे. गंगाधरांचे जीवन साधे, पण मन दत्तगुरूंच्या प्रेमाने अगदी ओथंबलेले. रोज पहाटे ते नदीकाठी जाऊन शांतपणे बसायचे. त्यांच्या ओठांवरून आपोआप वाहणारे नामस्मरण वातावरणात दिव्य कंपन निर्माण करायचे. श्री दत्त दिगंबर दिगंबर श्री दत्त. त्यांच्या भक्तीचा तेजस्वी प्रकाश जणू गाव संपूर्ण गावावर सतत माया आणि कृपेचा कवच बनून पसरलेला होता. सह्याद्रीच्या पायथ्याशी वसलेले निसर्गरम्य निरंजनपूर गावात गंगाधर नावाचा एक साधा, शांत स्वभावाचा वृद्ध राहत होता. वयाच्या सत्तरीत असूनही त्यांच्या चेहऱ्यावर दिव्य तेज असायचे. प्रत्येक सकाळ तो सकाळी नदीकाठी जाऊन स्नान करून दत्तगुरूंचं ध्यान करायचा. गावातल्या लोकांचे मत गंगाधरांच्या भक्तीचं सामर्थ्य अद्भुत होतं. गावातल्या एका कुटुंबावर मोठं संकट आलं होतं. बाळकृष्ण नावाचा त्यांचा मुलगा आजारी होता. डॉक्टरांनी हात टेकले होते. आईवडील रात्रभर देवाला प्रार्थना करत होते. सगळं गाव हतबल होतं. एक दिवस बाळकृष्णानी आई कृष्णाची आई रडत रडत गंगाधरांकडे आली. बाबा, माझ्या मुलाला वाचवा. तुमची प्रार्थना गुरुपर्यंत पोहोचते म्हणतात. काहीतरी करा. गंगाधरांनी तिच्या डोळ्यात पाहिलं. आई, मी नाही वाचवू शकत, पण दत्तगुरू नक्कीच वाचवतील. विश्वासाने त्यांच्या चरणी जा. चल, आपण एकत्र प्रार्थना करूया. त्या रात्री गंगाधरांनी आपल्या झोपडी झोपडीसमोर छोटा दिवा लावला. दत्तगुरूंच्या पादुकांसमोर बसून त्यांनी नामस्मरण सुरू केले. दत्त दिगंबर, दत्त दिगंबर. त्यांच्या भक्तीचा आवाज जणू वाऱ्यासारखा तरंगत तरंगत संपूर्ण गावभर पसरला. गाव शांत झालं. वातावरणात दिव्य प्रकाश भरून राहिला. असे भासत होते की गुरूंनी कृपा स्वतः स्वतः या भूमीवर उतरवली आहे. पुढील पहाटे चमत्कार घडला. आजारी बाळ बाळकृष्ण, जोपर्यंत कालपर्यंत बोलूही शकत नव्हता, उठून बसला. आईने त्याला पाणी दिलं तर त्याने हसून घेतलं. डॉक्टर आले, तपासलं आणि चकित झाले.
मी पूर्णतः दैवी दैवी कृपा आहे. हे वैद्यक वैद्यक वैद्यकाच्या पलीकडचं आहे. गावात गंगाधरांच्या झोपडीसमोर लोकांची गर्दी जमली. सर्वजण कृतज्ञतेने नम्र झाले. पण गंगाधर हसत म्हणाले, मी काही केले नाही. हे सर्व दत्तगुरूंची लीला आहे. भक्तीचा दीप जो उजळतो तो संकटात अंधार दूर करतो संकटाचा अंधार दूर करतो. त्या दिवसानंतर निरंजनपुरात पूर गावात रोज दत्तनामाचा नाद दुमदुमू लागला. लोक एकमेकांना मदत करू लागले. गाव जसं बाहेरून सुंदर होतं, तसंच आतूनही शांत आणि भक्तिमय बनलं. गंगाधर मात्र आपल्या साध्या झोपडीत तितक्याच शांतपणे राहू लागला. पण त्यांच्या भक्तीच्या प्रकाशाने संपूर्ण गाव जीवन उजळून निघालं. गंगाधरांच्या प्रार्थनेने बाळकृष्ण बरा झाल्याचं समजताच संपूर्ण गाव त्यांच्या झोपडीसमोर जमले. डोळ्यात कृतज्ञतेचे आणि आनंदाचे अश्रू होते. पण गंगाधर शांतपणे हसले आणि म्हणाले, मी काहीच केलं नाही रे मुलांनो. जिथे प्रेमाने आणि विश्वासाने घेतलेले नाम असतं, तिथे दत्तगुरू स्वतः धावून येतात. आपण फक्त भक्तीचा दीप जाळत ठेवायचा. त्या दिवशी सायंकाळी गावात एक वेगळीच अनुभूती होती. वातावरणात दत्तनाम दुमदुमत होतं. घराघरात दिवे लावले गेले होते आणि प्रत्येकाच्या हृदयात श्रद्धेचा एक छोटासा प्रकाश उजळून निघाला होता. गंगाधर नदीकाठी बसून शांतपणे आकाशाकडे पाहत होते. अखेरच्या सूर्यकिरणांनी त्यांचा चेहरा सोन्याच्या प्रकाशात न्हावून गेला होता. त्या क्षणी असं जाणवलं, जिथे भक्तीचा दीप प्रज्वलित असतो, तिथेच अंधाराचा सावली सावलीही थांबू थांबू पाहते. आणि निरंजनपूर गावात गावाने त्या दिवसापासून भक्ती, प्रेम आणि एकतेचा दिवा दीप कधीही विझू दिला नाही. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच आणखीन व्हिडिओसाठी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.